Hi friends, welcome to our YouTube channel Education for All. So friends, आज आपण सर्वच स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असणारा एक महत्त्वाचा टॉपिक म्हणजे त्रिकोणांची संख्या मोजणं. मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या लेवलचे गणित येतात, त्याच्यामध्ये काही बेसिक येतात साधे, त्याच्यातून सुद्धा काठिण्य पातळी वाढवून काही प्रश्न विचारले जातात, तर ते आपण आज पाहणार आहोत. चला तर मग बघा, आता एक काही आकृत्या दिल्या तिथं. आता पहिली आकृती दिली काय आहे? त्रिकोण आहे. आता याच्यामध्ये किती त्रिकोण आहेत? आता हे डोळे झाकून सांगू शकतो आपण की हा एकच त्रिकोण आहे, बरोबर आहे. हा किती त्रिकोण आहे? एक. आता बघा, आता या त्रिकोणामध्ये काय झाले? एक रेष ओढली. मग आता याच्यात एकूण किती त्रिकोण तयार होतात? तर बघा, हा एक त्रिकोण झाला, हा एक त्रिकोण झाला आणि हा पहिला बेसिक, हा एक त्रिकोण, म्हणजे असे किती त्रिकोण तयार होतात? तीन. पण आता एवढी साधी सोपी आकृती आहे म्हणून आपल्याला पटकन सांगता येईल, परंतु जर ह्याच्यामध्ये जास्त विचारले तर आपल्याला अडचण येऊ शकते. तर बघा, आता ही ट्रिक तर जवळजवळ सर्वांनाच माहिती आहे. काय याला क्रमांक द्यायचे, बेस पाहायचा म्हणजेच आपल्या आकृतीचा पाया पाहायचा आणि किती भाग होतात बघा, एक दोन भाग झाले, मग त्याला नंबर देऊन टाकायचे, 1 2, आणि ह्या दोन्ही नंबरची काय करायची? बेरीज करायची. 1 अधिक 2 बरोबर 3. म्हणजेच या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती आहेत? तर 3 आहेत. आता बघा, आता इथे एक आकृती दिली, याच्यामध्ये किती बघा, 1 2 3 4, जवळजवळ 4 भाग आहेत. आता याचे त्रिकोण कसे मोजायचे? आला का प्रॉब्लेम? आलं टेन्शन नाही. याचीही ट्रिक तुम्हाला शक्यतो बऱ्याच जणांना माहीत असेल, तर ती पाहूया आपण. बघा काय करायचं, आधी बेस पकडायचा. आता किती भाग झालेत त्या प्रत्येक भागाला काय करायचं, आपल्याला नंबर्स द्यायचे आहेत. बघा 1 2 3 4 असे काय केलं आपण भागाला, प्रत्येक भागाला काय केले, नंबर्स दिले. आता त्यांची काय करायची ॲडिशन. बघा 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 बरोबर किती, 2 आणि 1 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10. म्हणजे याच्यामध्ये एकूण त्रिकोण किती तयार झाले, 10 तयार झाले. आता बघा, आता काही मुलं अशी असतात की नाही मॅडम आम्हाला एवढाही वेळ वाया गेलेला नकोय, एका सेकंदातच उत्तर आलं पाहिजे. ठीक आहे, त्याचीही ट्रिक आपण सांगूया. चला तर मग आता काय करायचं बघा, ज्यावेळेस सेम टू सेम अशी आकृती येते आणि हे भाग कमी जास्त होऊ शकतात, हे त्रिकोणाचे भाग कमी जास्त होऊ शकतात, तर त्यावेळेस काय करायचं बघा, आता आपण नंबर्स लिहायची सुद्धा गरज नाही. बघा मोजायचं 1 2 3 4, मग शेवटच्या भागात कोणता नंबर येतोय, 4, तो घ्यायचा. त्याच्या पुढचा नंबर कोणता आहे, 5 घ्यायचा आणि त्याला 2 डिवाइड करायचं. बघा आता बे एके बे, बे दुनी 4, 2 गुणुले 5, बे पंची 10. आले का 10 त्रिकोण?
आहे की नाही सोपं? म्हणजे या ट्रिकपेक्षा सुद्धा कमी वेळेत आपण त्रिकोण शोधू शकतो. अशी एक ट्रिक म्हणजे ही. काय करायचं, शेवटच्या बॉक्समध्ये जो नंबर येईल तो घ्यायचा, त्याच्या पुढचा एक नंबर घ्यायचा आणि त्याच्या गुणाकाराला 2 न डिवाइड करायचं, म्हणजे आपल्याला एकूण त्रिकोण येतील. विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला एक समोर त्रिकोण दिलेला आहे आणि या त्रिकोणामध्ये एकूण किती त्रिकोण आहेत हे आता आपण जे ट्रिक शिकलो की नाही त्या ट्रिकनुसार ह्याचा आन्सर काढायचं आणि कमेंट्स बॉक्समध्ये पाठवायचं. आता बघा मित्रांनो, आता हे झालं अशी आकृती असल्यानंतर, पण याच्यामध्येच अजून ॲडव्हान्स लेवलचे गणित येतात. ॲडव्हान्स बघा, ॲडव्हान्स लेवलच्या आकृती येतात की त्याच्यामधले त्रिकोण मोजणं आपल्याला थोडंसं अवघड जातं, तर त्याचीही ट्रिक आपण आज पाहूयात. आता समोर एक आकृती दिली मित्रांनो आणि याच्यातील त्रिकोण आपल्याला शोधायचे आहेत. आता तुम्हाला टेन्शन आले असेल, आता ही मध्येच रेष कुठून आली? आता ही जर रेष नसती तर आपल्या ट्रिकनुसार पटकन आपण याला नंबर दिले असते, त्याची ॲडिशन केली असती आणि आपला आन्सर आलं असतं. काही घाबरायचं नाही मित्रांनो, काय नाही, जी ट्रिक आपण शिकलो तीच ट्रिक इथे यूज करायची आपल्याला. बघा आता काय करायचं, अगोदर बेस पकडायचा आहे. माहिती आहे आपण काय म्हटलं, हे पाया पकडायचा आहे. ह्याचे किती भाग झाले? 2 भाग झाले. मग आपण त्याला नंबर देऊन टाकायचे, 1 2. आता काय केलं आपण, याची बेरीज केली, 2 अधिक 1, सॉरी 1 अधिक 2 3. आता वरती बघा, वरती आता अशी रेष दिली म्हणजेच याच्यापासून पण वरती त्रिकोण तयार झालेत, म्हणजे हा या त्रिकोणाचा बेस झाला. आता इथंही या पद्धतीनेच आपण नंबर्स देऊन टाकायचे. तर कसे बघा, इथे एक नंबर दिला, हा एक नंबर दिला, 1 2 असे नंबर्स दिले. आणि आता याची काय करायची, 1 अधिक 2 किती झाले? 3. म्हणजे या वरच्या त्रिकोणामधले 3 त्रिकोण तयार होतात आणि ह्या पूर्ण त्रिकोणामध्ये 3 त्रिकोण तयार होतात. म्हणजेच एकूण त्रिकोण किती झाले? 3 अधिक 3 6 त्रिकोण तयार झाले याच्यामध्ये. काय अवघड आहे का? नाही. ठीक आहे. बघा आता बघा, याच पद्धतीचं गणित आहे, परंतु आकृतीमध्ये काय दिले आता, त्रिकोण जास्त संख्या दिली त्रिकोणाची. मग आता ट्रिक मात्र आपण तीच वापरायची. बघा खालचा बेस आपण पकडला, हा पाया, याच्यात किती भाग तयार होतात? 1 2 3 4 असे त्याला नंबर्स देऊन टाकले. बरं आता ठीक आहे, आपण दुसरी ट्रिक पाहिली होती की जी फास्ट, अजून याच्यापेक्षा फास्ट, तर याच्यात त्रिकोण कसे काढायचे? 4 त्याच्या पुढची संख्या 5 भागिले 2, बे एके बे, बे दुने 4, 2 गुणिले 5 बरोबर 10. हे याचं आलं. आता वरतीमध्ये रेष दिली म्हणजेच ह्या वरती पण असे काहीतरी त्रिकोण तयार होणार आहेत. परत त्याला नंबर्स देऊया, 1 2 3 4. आता एकत्र याची बेरीज करू शकता किंवा आपली दुसरी ट्रिक, फास्ट ट्रिक कोणती? 4 गुणिले त्याच्या पुढचा एक अंक भागिले 2, बे के बे, बे बे दुने 4, 2 गुणिले 5 बरोबर 10. म्हणजे ह्या वरच्या ही रेष तयार झाली, या रेषेमुळे तयार झालेले वरचे त्रिकोण 10 आणि हे पूर्ण याच्यापासून तयार होणारे त्रिकोण 10. असे टोटल त्रिकोण किती होतील तयार? 10 अधिक 10 बरोबर 20 त्रिकोण या त्या आकृतीमध्ये तयार होतात. आता बघा, तुम्ही तर म्हणाल आता वेगळीच आकृती आली. ठीक आहे, असू दे ना, आपली ट्रिक सोडायची नाही. बघा काय करायचं अगोदर, पहिला बेस किती भाग तयार होतात? 1, 2, 3, 4, 5. मग आपली फास्टवाली ट्रिक, 5 गुणिले 6 भागिले 2, बे के बे बेत्रिक 6, 5 गुणिले 3 बरोबर 5 त्रिक 15. ठीक आहे, तरी पण हे बघूया, कन्फर्म करून बघूया आपण. 5 आणि 4 9, 9 3 12, 13 14 15. आले का 15? येस आले. आता बघा वरती, आता इथं काहीच नाही बघा, रेष कुठंपर्यंत, इथपर्यंतच आहे. मग आपली ट्रिक काय आहे? मग बघा आपली ट्रिक काय आहे, इथं नंबर्स द्यायचा 1 2, इथं पण नंबर देऊ आपण 1 2. मग 1 अधिक 2 3, 1 अधिक 2 बरोबर 3. ओके, मग आता हे आपले पहिले 15 प्लस हे 3 प्लस हे 3 किती झाले? 15 आणि 6 21. म्हणजे याच्या पूर्ण आकृतीमध्ये एकूण 21 त्रिकोण तयार होतात. अजून एक मोठं उदाहरण पाहूया. बघा आता समोर एक आकृती दिलेली आहे, तर याच्यातले त्रिकोण आपल्याला मोजायचे. मग आता पाहूया, माहिती आहे आपल्याला. आता इथं आतापर्यंत एकच रेष होती, पण आता 2 रेषा दिल्यात. मग आता हा पाया असताना किती त्रिकोण तयार होतात, हा पाया असताना किती त्रिकोण तयार होतात आणि हा पाया असताना किती त्रिकोण तयार होतात हे आपल्याला काय करायचे, काढायचे. आपली ठरलेली ट्रिक आहे. बघा काय करायचं, फास्ट ट्रिकनं करूया का? ओके चला, फास्ट ट्रिकनं पण करूया आणि असं पण करूया. आधी काय करायचं, नंबर्स देऊन घ्यायचे. 1 2 3 4 5 6. आता आपली एक तर काय करायचं, या सर्वांची बेरीज करायची किंवा आपली फास्ट ट्रिक काय, अगदी बरोबर, 6 हे मोठा अंक घ्यायचा, म्हणजे लास्टच्या बॉक्समध्ये कोणता नंबर येते तो घ्यायचा, त्याच्या पुढचा एक नंबर घ्यायचा, म्हणजे 6च्या पुढचं 7 भागिले 2, बे के बे बेत्रिक 6, म्हणजे किती आले, 3 7 21 आले. ओके, आता बघा पुढं सेम टू सेम असंच पुढं पण करायचे. 1 2 3 4 5 6. आता काय येईल, अगदी बरोबर, 6 गुणिले 7 भागिले 2, बेत्रिक 6 3 गुणिले 7 21. वरती पण परत तसंच होणार आहे, कारण भाग सेमच आहेत. 1 2 3 4 5 6, म्हणजे 6 गुणिले 7 भागिले 2, बे एक बे, बे त्रिक 6, 3 गुणिले 7, 7 त्रिक 21. म्हणजेच बघा इथं नंबर दिले नाहीत आपण, 1 2 3 4 5 6. बघा आता यांची बेरीज करत बसण्यापेक्षा हे सोपं आहे ना. मग आता ह्या तिन्हींची बेरीज करायची. 21 अधिक 21 अधिक 21 बरोबर किती? 63. 1 1 1 3 बेत्रिक 6, म्हणजे टोटल एकूण किती त्रिकोण तयार होतील याच्यामध्ये? 63 त्रिकोण तयार होतील. आता अजून एक गणित तुमच्यासाठी करण्यासाठी देणार मी असंच, तर तुम्ही स्वतः करायचं आहे आणि कमेंट्स बॉक्समध्ये आन्सर टाकायचं आहे. चालेल ना? बोर्डवर एक आकृती दिलेली आहे आणि या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण तयार होतात हे तुम्ही स्वतः काढायचं आहे आणि कमेंट्स बॉक्समध्ये उत्तर पाठवायचं आहे. आत्तापर्यंत त्रिकोण मोजण्याची जेवढी उदाहरणं पाहिली आपण त्याच्यापेक्षा थोडंसं डिफिकल्ट असणारं एक्झाम्पल आज आपण पाहणार आहोत, की जे स्पर्धा, कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे, शालेय स्तरावरची असेल किंवा MPSCची असू दे किंवा बँकिंगची असू दे, पोलीस भरतीची असू दे, कोणत्याही एक्झाममध्ये हे असे एक्झाम्पल येतात. तर आपण ते पाहणार आहोत. एकदा ट्रिक समजली ना मित्रांनो की सगळं काही सोपं सोपं होऊन जातं. चला पाहूया आपण. एक मोठा त्रिकोण दिलाय आणि त्याच्यामध्ये दुसरा एक त्रिकोण काढलाय. आता या त्रिकोणामध्ये दुसरा एक छोटा त्रिकोण काढल्यामुळं किती त्रिकोण तयार होतात ते पाहूया. आता हे एक्झाम्पल काळजीपूर्वक ऐका, म्हणजे तुम्हाला असे कितीही मध्ये त्रिकोण काढले तरी त्या त्रिकोणाची संख्या मोजता येईल. बघा आता हा त्रिकोण काढल्यामुळे किती त्रिकोण तयार झाले बघा, 1 2 3 आणि 4. 1 2 3 4 त्रिकोण तयार झाले. प्लस हा मोठा एक त्रिकोण पहिला, म्हणजे टोटल त्रिकोण किती झाले? 5. म्हणजे या आकृतीमध्ये टोटल त्रिकोण किती तयार झाले? 5 तयार झाले. आता ही छोटी आकृती आहे, त्याच्यामुळे आपल्याला सहजासहजी आपल्याला मोजून सांगता येतं. पण जर एकात एक एकात एक असे जर त्रिकोण काढलेले असतील तर मात्र आपल्याला काय होणार आहे, प्रॉब्लेम होणार आहे तो त्याचं आन्सर काढताना. त्याच्यामुळं बघा एक आता इथे एक ट्रिक काय लक्षात घ्यायची की एका त्रिकोणामध्ये जर दुसरा त्रिकोण काढला तर त्रिकोणामुळे टोटल 4 त्रिकोण तयार होतात. आणि हीच ट्रिक लक्षात ठेवायची, त्याच्या याच ट्रिकवर आपण हे गणित अभ्यासणार आहोत. आता ही आकृती पहा, आता याच्यामध्ये काय केलंय, हा एक मोठा त्रिकोण आहे, त्याच्यामध्ये हा एक त्रिकोण काढलाय. मग आपण काय पाहिलंय की एका मोठ्या त्रिकोणामध्ये एक दुसरा त्रिकोण काढला की किती त्रिकोण तयार होतात? 4 त्रिकोण तयार होतात. हे आपण पाहिले. आता काय केलं त्यांनी, या त्रिकोणामध्ये हा त्रिकोण काढला म्हणून हे 4 त्रिकोण तयार झाले. आता या त्रिकोणामध्ये परत अजून एक त्रिकोण काढलाय, मग त्या त्रिकोणामुळे किती तयार होणार आहेत? 4 त्रिकोण तयार होणार आहेत, म्हणजे प्लस 4. आणि हा सर्वात सुरुवातीचा एक मोठा त्रिकोण म्हणजे 1, म्हणजे किती झाले? 4 आणि 4 8 आणि 1 9. म्हणजे या आकृतीमध्ये टोटल किती त्रिकोण तयार झाले? 9 त्रिकोण तयार झाले. ठीक आहे, अजून बघा आपण काय करू, याच्यामध्ये अजून एक त्रिकोण तयार करू. आता बघा किती त्रिकोण तयार होतील. या त्रिकोणामध्ये हा त्रिकोण काढल्यामुळं 4 तयार झाले एका त्रिकोणामुळं, प्लस या त्रिकोणामध्ये हा त्रिकोण काढल्यामुळं या त्रिकोणामुळे परत 4 तयार झाले, प्लस या त्रिकोणामध्ये हा एक त्रिकोण तयार झाला, हा एक त्रिकोण घेतला ना त्यामुळं परत 4 तयार झाले, आणि हा सुरुवातीचा एक मोठा, म्हणजे टोटल किती तयार झाले बघा, 4 त्रिक 12 आणि 1 13 त्रिकोण तयार झाले. किती त्रिकोण तयार झाले? 13. तर मित्रांनो आता तुमच्यासाठी एक एक्झाम्पल देणार आहे मी, ते तुम्ही काय करायचे, सोडवायचं आहे आणि कमेंट्स बॉक्समध्ये पाठवायचं आहे. बघा आता ही आकृती तुमच्यासाठी दिलेली आहे मी. बघा आता मी किती त्रिकोण काढलेत नीट बघा. या त्रिकोणामध्ये हा त्रिकोण आहे, या त्रिकोणामध्ये परत हा त्रिकोण आहे, या त्रिकोणामध्ये एक त्रिकोण, अजून त्याच्यामध्ये आत एक त्रिकोण आहे. तर आता या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती तयार होतात हे मला तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो आता या आकृतीचं तर आत्ता आपण पाहिलंच, परंतु याच्यापेक्षा थोडी वेगळी आकृती आली एक्झाममध्ये तर बघूया. बघा आता समजा या आकृतीमध्ये इथून असा एक लंब टाकला आणि इथून पण असा एक लंब टाकला आणि इथूनही असा एक लंब टाकला. आता झाली अशी आकृती. आता या आकृतीमध्ये त्रिकोण कसे तयार होतील किंवा किती त्रिकोण तयार होतील? टेन्शन घ्यायचं नाही मित्रांनो, काही नाही, ट्रिक सोडायची नाही. आता आपण काय पाहिले, पहिलं काय पाहिलं होतं, या मोठ्या त्रिकोणामध्ये हा दुसरा एक त्रिकोण आहे आणि जर एका त्रिकोणामध्ये हा दुसरा जर त्रिकोण तयार काढला तर त्याच्यापासून किती त्रिकोण तयार होतात, 4 तयार होतात. हे पहिलं माहिती आपल्याला, हे 4 आणि हा मोठा एक त्रिकोण किती, प्लस 1 म्हणजे किती झाले, 5. इथपर्यंत येते आपल्याला. आता काय वेगळं झालं की या त्रिकोणावर एक लंब टाकलाय, मग आता ह्या लंब टाकल्यामुळे काय झालं, इथे एक त्रिकोण तयार झाला आणि इथे एक त्रिकोण तयार झाला.
हा लंब इथं टाकल्यामुळे इथे एक त्रिकोण तयार झाला आणि इथे एक त्रिकोण तयार झाला. हा लंब इथं टाकल्यामुळे इथे एक त्रिकोण तयार झाला आणि इथे एक त्रिकोण तयार झाला. म्हणजे हे दोन त्रिकोण नवीन तयार झाले, हे दोन त्रिकोण नवीन तयार झाले आणि हे दोन त्रिकोण नवीन तयार झाले. म्हणजे टोटल किती त्रिकोण तयार झाले? 2 आणि 2 4 आणि 2 6 अधिक 6 बरोबर टोटल त्रिकोण किती तयार झाले? 6 आणि 5 11. आता तुम्हाला सोडवण्यासाठी एक एक्झाम्पल देणार आहे मी. तर हे पहा, या आकृती इथे एक लंब टाकला मी, इथे एक लंब टाकला आणि इथे एक लंब टाकला. आता तुम्हाला काय करायचंय, या आकृतीमधील त्रिकोण मोजायचे आणि त्याचा आन्सर कमेंट्स बॉक्समध्ये टाकायचं. काय जमेल ना? Yes, we can do it. तर विद्यार्थी मित्रांनो, आता समोर एक आकृती दिलेली आहे आपल्याला. आता याच्यातले त्रिकोण आपल्याला मोजायचे. काय आले ना चक्कर? आता हे एवढे त्रिकोण कसे मोजायचे? काय नाही, आतापर्यंत जेवढे त्रिकोण आपण आपल्या ट्रिकनं सोडवले तसेच याच्यासाठी एक वेगळी ट्रिक घेऊन आलोत आपण. तर पाहूया, पण काळजीपूर्वक लक्ष द्या, कारण ही ट्रिक जसं हे गणित अवघड आहे तशी ट्रिक पण थोडीशी पहिल्या ट्रिकपेक्षा थोडीशी अवघडच असणार आहे. पण ठीक आहे, आपण त्याला सोपं करूया, नीट लक्ष द्या. आता पहिल्यांदा काय करायचं, ह्याचे खाली भाग किती आहेत बघून घ्या. बघा, 1 2 3. ओके, आता असे उभे भाग बघून घ्या, 1 2 3. आता इकडच्या साईडनं बघा, 1 2 3. म्हणजे इकडे पण 3 भाग आहेत, या साईडला पण 3 भाग आहेत आणि या साईडला पण 3 भाग आहेत. म्हणजेच ही सममित आकृती आहे. कशी? सममित आकृती. मग ज्यावेळेस अशी आकृती असते त्यावेळेस याचे त्रिकोण मोजताना एक ट्रिक आपण आता काय करा, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, 1 2 3 भाग आहेत, त्याच्यामुळे आपल्याला 1 2 आणि 3 नंबर घेतले आपण, सलग 3 नंबर घेतले. आता पुढं बघा नेमकं काय करायचे, बघा लक्षपूर्वक ऐका. 1च्या पुढं आपण घेतला 1. आता काय करायचं, हा 1 जो आहे तो ह्या 2 मध्ये प्लस करायचा, +1. काय करायचं, ॲड करायचा, ॲड. बघा मग आता काय झालं, 2 मध्ये 1 मिळवला किती झाले, 3 झाले. आता परत काय करायचं, ह्या 3 मध्ये हे 3 ॲड करायचे, म्हणजे इथं 3 + 3 किती झाले, 6 झाले. ओके, इथपर्यंत लक्षात आलं की पुढचं काही अवघड नाही. आता बघा, आता इथून खरं आपण काय करतो, उत्तराकडे जायला निघतो. बघा काय करायचं, ह्या तिन्हीची ॲडिशन करायची. बघा 6 आणि 3 9, 9 आणि 1 10, किती झाले? 10 झाले. ओके, आता पुढं काय करायचं, नीट काळजीपूर्वक ऐका. इकडचे जे नंबर्स आहेत की नाही, इकडच्या साईडचे, त्याला खालून सुरुवात करायची, म्हणजेच कुठून? 6 पासून. मग आता इथं काय करायचं, एक नंबर, पहिला नंबर सोडून द्यायचा, परत दुसरा घ्यायचा, परत तिसरा सोडायचा, परत चौथा घ्यायचा. पण चौथा आहे का आपल्याकडं? नाही. मग कोणता घ्यावा लागेल आपल्याला? फक्त 3 घ्यावा लागेल आणि तो ह्याच्यामध्ये ॲड करायचा. किती झाले मग? 13. या आकृतीमध्ये टोटल त्रिकोण किती आहेत? 13. बरं ठीक आहे, एवढं करून पण तुमच्या लक्षात आलं नसेल तर ठीक आहे, अजून एक एक्झाम्पल बघूया, ते मात्र काळजीपूर्वक लक्ष द्या. आता बघा, मागचं एक्झाम्पल ज्यांच्या लक्षात आलं नसेल त्यांनी हे एक्झाम्पल बघा. आता काय केलंय, आधी आपल्याला सुरुवातीला फर्स्ट स्टेप काय आहे आपली, की किती भाग आहेत ते पाहायचे. बघूया आपण, 1 2 3 4. आता असे बघूया, 1 2 3 4. आता असे पण बघूया, 1 2 3 4. म्हणजे कशी ही आकृती? सममित आकृती आहे. मग अशा वेळेस आपल्याला माहिती आहे, आपल्याला काय सांगितले, 1 2 3 4 भाग आहेत, म्हणून आपल्याला काय करायचं, 1 2 3 आणि 4 क्रमांक असे लिहून घ्यायचे. आता पुढची स्टेप काय आहे, एकच्या पुढं 1 घ्यायचा. आता ज्यांना लक्षात आलं त्यांनी सांगा बरं काय करायचं. हां, अगदी बरोबर. काय करायचं, हा 1 जो आहे तो याच्यात प्लस करायचा. मग या 2 मध्ये 1 प्लस केल्यानंतर येतं 3. आता परत ही संख्या काय करायची, याच्यामध्ये ॲड करायची. म्हणजे ही संख्या याच्यामध्ये काय केली, +3 केलं, म्हणजे आलं 3 + 3 6 आलं. ओके, आता परत ही संख्या काय करायची, याच्यामध्ये ॲड करायची, +6, म्हणजेच किती आलं, 6 + 4 10 आलं. इथंपर्यंत समजलं. आता पुढची स्टेप काय होती आपली, की इकडच्या ज्या संख्या आहेत सगळ्या, इकडचे जे नंबर्स आहेत त्याची ॲडिशन करायची. 10 आणि 6 16, 16 आणि 3 19 आणि 1 20, म्हणजे किती आले हे, 20 आले. बघा 20. आता पुढची स्टेप कुठली, पहिला क्रमांक कोणता आहे हा, मग हा काय करायचा, सोडून द्यायचा, हा घ्यायचा, हा सोडायचा आणि हा घ्यायचा. म्हणजे काय करायचं, एकाडे एक नंबर घ्यायचा. मग आता हे 6 आणि 6 म्हणजे नेमकं किती घ्यायचं, 6 आणि 1 7 घ्यायचे. मग ते 7 काय करायचे, ह्याच्यामध्ये ॲड करायचे. मग किती झाले, 27. म्हणजे या पूर्ण त्रिकोणामध्ये एकूण त्रिकोण किती आहेत, 27. तर विद्यार्थी मित्रांनो, समोर जी आकृती दिली आहे त्या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत हे तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायचे.